आता साधना किती वाजलेले असतील बघा. सकाळपासून सगळं स्वच्छ करायचंच काम चाललंय. गुरांना एकदा खायला टाकायचं ते आणि आमच्यात काय चाललंय बघा. झाडून काढायचे हे आणि वा कशाचं चाललं असेल काय तुम्हाला प्रश्न पडला असेल. हे गूळ तांदूळ घालायच्या, डाळ शिजली मस्तपैकी, ह्याच्यात ह्याच्यात कणिक मळून ठेवली झाकून आणि मस्तपैकी पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. आणि ह्यात येळवणी येळायचंय, मला वाटलं त्यात ठेवलंय.
हम्म हम्म
हे सगळं काढून घेतलंय आमटीचं हे साहित्य, लसूण, बेसन पीठ. मंगळवार आत्या गेल्या होत्या देवाला, त्याच्यामुळं देवाचं चाललंय नैवेद्यही करायच्यात, त्यामुळे एवढा सगळा खटाठोप चाललाय.
हम्म हम्म
छानपैकी पुरणपोळी स्वयंपाक करायचा, पुरणपोळी खायची, आपल्याला आवडते म्हणल्यानंतर करायचं. एवढं सगळं करायचंय म्हणल्यानंतर चार पोळ्या लाटायच्या, आमटी करायची, गुळवणी करायची, भात करायचा, भजी कुरडे करायची, सगळंच करायचंय. तर म्हणलं चला पोळ्याच करूया.
हम्म.
सगळं थोडं थोडं अपडेट दाखवते आता.
खायासाठी
ते गुळवणी तर शिजलं छान, चूल पेटवली आणि आता हे सगळं तळून घ्यायचंय. भाज्याचं सगळं काल हा गुळवणी खाली उतारते की इथं चुलीवरती म्हणलं छान भजी तळून घ्यावं होते आता.
गुळवणी उतर खाली.
आणि पुरणाचं तर काय सांगू तुम्हाला, कला असं बरबटी झालती एकदम पातळ गुळवण्यासारखं, पण इतकं आठवून आलं ते थोडंसं दाखवायचं ध्यानातच नाही, कसलं झालं तर परत कसलं झालं ते.
हा ग, तुझ्याकडून हुकलं.
आणि हम्म आणि ह्याच्यात भात शिजाय घातलाय. आता तेल तापाय मांडायचंय, कढई धुवा लागेल सकाळच्या भाजीच्या. गुळवणी लयच खळा खळा उकळलं. चला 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 गुळवणी ठेवू खाली.
काय करायची ही काढायचं सगळं.
झालं शिजलं. चला चला आत्या आमच्या पुराण वाटत्यात, तवर मी म्हणलं भजीन ते तळून घ्यावं मस्त. कशा वाटत्यात बघा, खसा खसा. त्याला झाकण लावलं नाही का लावू मी त्या तांदळाला?
कशाला? नाही उलट खेळून दे.
हम्म का पुरणाची कमाल. पाच मिनिटात तर अर्धा किलो डाळ फिनिश होया त्या.
हा लगेच.
झणके झटकी पटच उग, टायमिंगच नको.
कामच आहे झटकीपट आमचं.
झटकीपट काम. चल बाय, तेल तापाय ठेवून दे आधी मला.
काय?
पापड पापड मस्त पैकी छान छान चालली आज पुरणपोळीचा स्वयंपाक. बघताय की तुम्ही झालं.
कुणाला द्या?
हा
आज काय आहे म्हणजे?
अरे आज आज आजी जेवायला गेलेली तिकडं, मग ती पुरी जेवाय घालायच्यात पाच, म्हणून ही सगळा खटाठोप.
हम्म.
मग आता पोरींनी जेवाय घालून मग म्हणलं आपण काय करायचं, तर म्हणलं चला आपण पण पुरणपोळी खाऊया आज, काय त्याला दुसरा जे स्वयंपाक करायचा ते हीच करूया.
हम्म.
तो भात शिजला तिकडं तवर. अजून आता ही करायचं राहिले या.
मस्तपैकी आमटी करायची, येळवण्याची आमटी कुणा कुणाला आवडती येळवण्याची आमटी. आता आमटीच कढाई घालायची, भज्याचं सगळं काढून ठेवले, आता भजी तयार करायच्या.
झालं आता माझं पुरण लावायचं चाललंय.
आजीचं पण पुरण वाटून झालंय आता. ही सगळं करत करत अजून बाहेरचं आवरायचं, गुरांचं सगळं, पोळ्या लाटायच्या, परत न भाजू लागाय यायच्या, पटापटाच बाहेरचं काम आवरून यायचं. आता तरी मी मगाशी उन्हातच झाडून काढलंय सगळं, म्हणलं परत नाही व्हायचं झाडायला. ही लिंबाचा वाटा ही सगळं छान
झाली का भजी?
झाली की बाबा, एकच गाणं राहिलंय आता.
बाई पुरण तरी द्या की नुसतं.
झालं हो, कुरडई झाली तळून, भजी पण झाली. आता एक घाणा सोडला की झालं. आता पोळ्याच लाटायच्या, त्याचं आमटी घालती कडायला. आता लगेच आमटी कडाय घालायची आणि मग पोळ्या लाटायच्यात मस्तपैकी.
हम्म.
मग पोरी बोलवायच्या जेवायला.
किती झाले पुरण?
झालं,
हा पुरण होय झालं आता थोडं राहिलं.
बरं चला, पोळ्या करताना दाखवतो अजून.
अजून आमटी घालायची की कडाय नुसतं.
मगाच्या तर सगळं दाखवलं असतं ना, आम्ही आता चालू शाळेतनं.
चाललंय बाबा माझं आपलं करत करत थोडं थोडं. आता एक हाताने काम करायचं, एक हाताने दाखवा येतंय का?
हम्म.
तुम्ही म्हणता हा ही काय चाललंय, तर ही आमटी छानपैकी येळवण्याची आमटी. सगळेजण या खायला. त्या व्यवस्थित उलताना द्या त्या, नाहीतर काहीतरी पोळी घेऊन. त्याच्यात थोडीशी डाळ बारीक केली आहे, त्याच्यात खोबरं, लसूण, कोथिंबीर, जिरी, मोहरी, थोडी हळद टाकली आणि कढीपत्ता थोडा, घरकुल टाकली आहे, घरकुल मसाला थोडासा टाकला या.
हा बर.
आता हे त्या पाण्यातच डाळ मिसळते सगळी. येडवण्याचं पाणी तुम्ही म्हणता काय या, तुम्हाला प्रश्न पडायचा नाही तर. पण ही डाळ म्हणलं ह्यातच गाळ करावी, शिजवलेलीच डाळ पण आहे. भजी झाली, सगळं झालं. आता नैवेद्य करायचं आणि नैवेद्य दाखवायचं. सगळेजण चहा प्यायला या, काय माहिती.
डाळ बी का अशी काय झाली निमी शिजते मी.
आणि एक सगळेजण पुन्हा एकदा चहा प्यायला या, कारण का आता दिवस मावळायला लागलेला आहे. आणि मी चालली आता गुरांचं आवरायला. कसं इथलं बघत बघत गुरांचं पण आवरलं पाहिजे.
आणि मावशीला म्हणा उराकलंय का नाही?
बर.
सगळं उरकत उरकत आणलं, दिवस मावळायला लागला आणि छानपैकी पुरणपोळ्या चालल्यात. हा त्या लाटत्यात, मी भाजती. अश्विनी बाई आमच्या काय फिरकल्या नाहीत, कुठे गेल्यात काय पण तपासच नाही सकाळ. मग अशी गेली चिऊला नाही की तिकडच. ज्ञानू
निवार होत्या त्यानं कणिक चोळू करायचं.
न्या कणी धरकी दादा काढ, माझा हात दुखून येतोय, पोळी जळती. काढायची मला परत.
मला पाहिजे काहीतरी खायला द्या.
अगं आता सवासणीच बसवायच्या बा, पुरी जेव्हा बसवायच्या आणि मग आता तुला पण जेव्हा बसवायचंय की ग. हो झाल्या आता पोळ्या, निवद पण करून ठेवल्यात, भाजी झाली, आमटी भात कुरडई सगळं झालं.
मला लय भूक लागली या.
आता शेवट पोळ्यांवर नंबर आहे आता.
जर पोळी एक दे.
आणि बघा कशी काय पोळ्या चालल्या छान छान अशा गरमागरम.
करू का? तोडू का पोळी?
कुणा कुणाला पुरणपोळ्या नको गोष्ट करू.
आता रे देवा,
काय अडगत करताय तुम्ही आज नुसतं?
अरे लका, दुपारी भाकर नुसती चपाती अर्धी खाल्लेली त्याच्यात.
ते ताट घे आणि निवत भर. निवत दाखव.
काढ सगळं भजी कुरडई एका ताटात, भात गुळवणी आमटी सगळं मिक्स कर आणि ती नाही भरती नैवेद्य.
गोष्टी करू नका अजिबात.
अरे नाही करत, बघती मी.
आणि पुरणपोळी कशी फुगती बघा ना आमच्या आता पुर पोळ्या कशा लाटतात. आणि तुम्ही म्हणणार रेशमाला पोळीच लाटा येत नाही आणि का असं होणार.
तशी दुमाडली का ग?
आ?
तशी दुमाडली का पोळी?
ती तशी ठेवल्यावर मग चांगली राहते म्हणून दुमडायची गरमागरम छान छान गरम पोळी एकदम दूध आणि पोळी एकच नंबर.
गरमागरम.
आणि कुणी काही का म्हणा, मला तर पुरणपोळी लय आवडते, पण मी खाल्लं आम्ही ना आत्या म्हणली ना नको, आत्या आता पण म्हणले नको पोळ्या कराय, पण मी म्हणलं नाही करायच्यात.
मला शिळी पोळी लय आवडती. मला शिळी पोळी आवडती. मला शिळ्या पोळ्या लय आवडतात.
तुम्ही मला दुसरं काही खाया दिलं तरी मला खाऊ वाटायचं नाही पोळी असल्या.
थांब की, मला सांगू दे. मी सांगू का, मला शिळ्या पोळी आणि दूध लय आवडते.
आता का भात घेते त्याच्यावर सगळं उली उली.
अरे करती ना, मला येते ना.
तिला पण येतं, ज्ञानीला पण पोळी लाटा येते बरं का, पण ज्ञानीने आज लय अंगाला आणलं या. ज्ञानेश्वरी लय आमची लाडाला येते आज, शाळेत आल्यापासून कामच केलं नाही.
फुगली का?
बघ कशी काय पोळी फुगली. कुणा कुणाला पुरणपोळ्या आवडती?
जाड करायचं म्हणजे हे होतं तो.
जाड नसत्यात पोळ्या.
असते लय भारी उलट फुगत्यात हे होतं.
चिवा मम्मीला बोलाव.
कुठं गेलात सगळे? कुणीच आहे ना.
अंधार पडला की आता. आमच्या अण्णाला अण्णाला पोळी आवडत नाही म्हणून
एक दोन तीन चार झाले पाच जण.
बस की बस, सगळी आता काय तेव्हा वाढायला घ्यायचं हाताने.
आमचा गणपती नाही नाही सगळीच ब- बसायची आता.
हा बस.
आता
अश्विनी तू बी बस.
आता जेवलो आम्ही.
किती होते ते?
भात आमटी ही उलशी खायची हो का?
किती पाच सहा सहा सात. तुम्ही सगळे बसा, मी वाढते.
चौक.
<laughs> जेवली आता.
बर कवा जेवती? भाऊजींसाठी पु- चपात्या केल्या परत नाही.
ती घरीच नाही जेवण.
चला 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 चला, गडबड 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 गडबड.
नुसतं असं खाली वावळायचं. पाणी राहिलं की.
पाणी ओवडा भांडी.
भांड मांडू दे ग, भांडी मांडल्यावर पाणी टाक. टिपतलं पाणी दे रे दाद्या.
हे मला दुसरं द्या.
असू दे की.
ह्याच्यात.
नाही काय होत बाळा. तर अशा प्रकारे आमच्या देवाचं साधं सोपं होय आत्या, लय नाही असं ही, पण नैवेद्य
अगं साधं सोपं जाईल अगं
तसं वाढलेलं ताट करून नाही सावासनीचं.
दाखवण्यापेक्षा म्हणलं आपलं पाच पोळी घालावं त्या जेवायला.
नको.
आता काय बापू घरी नाहीत, ही नाहीत, भाऊजी नाहीत.
मम्मी, कुणाला देऊ टिपतलं पाणी?
हा
कुणाला देऊ टिपतलं पाणी?
मावशीकडे दी पाणी थोडस. असं ते आता असा झालाय आमचा देवदेव एकंदरीत. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
त्या ते येतो म्हणल्या होत्या ती त्या बी नाही.
मामींला फोन केलता पण मामींला आणायच कोण नाही. ऋतुजाला फोन लावला, ऋतुजा गेली इंदापूरला.
होय?
असू दे.
तिला ताट.
हो का, इतका उशीर झाला, कावापासून ही झालंय. तर सगळं धार काढून घेतली, सगळंच आवरून घेतलं. कुत्री हान बाळा तिथली.
बसलं की तू.
असं मस्तपैकी झालंय वातावरण संध्याकाळचं. खूप बाहेर थंडी वाजते या.
थोडा भात.